जगाचं लक्ष लागून राहिलेल्या दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक क्रीडोत्सवाला सुरुवात झाली आहे. नेहमीच्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या परंपरेला छेद देत पहिल्यांदा स्टेडियमऐवजी नदीच्या पात्रात या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. ऑलिम्पिक स्पर्धेनिमित्त जगभरातील खेळाडूंचा कुंभमेळा पॅरिसमध्ये भरलेला आहे. सव्वीस जुलैपासून या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या स्पर्धेत दोनशेहून अधिक देशांनी भाग घेतलाय, तर रशिया आणि बेलारूस या दोन देशांना या स्पर्धेतून वगळण्यात आलंय. ऑलिम्पिक इतिहासात भारतानं आतापर्यंत पस्तीस पदकांची कमाई केली आहे. यात दहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि सोळा कांस्य पदकांचा समावेश आहे. दोन हजार वीसमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतानं आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी केली होती. तेव्हा भारतानं एक सुवर्ण, दोन रौप्य, चार कांस्य पदकांसह सात पदकं जिंकली होती. त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आशा वाढल्या आहेत. शंभर कोटींहून अधिक लोकसंख्या असलेल्या भारत देशातून एकशे सतरा खेळाडूंचा चमू पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी झालाय. भारतीय चमूत सर्वाधिक खेळाडू हरियाणा आणि पंजाबमधून आहेत. या दोन राज्यांतून एकूण बेचाळीस स्पर्धकांची वेगवेगळ्या खेळांसाठी निवड झाली आहे. हरियाणातून चोवीस तर पंजाबमधून अठरा खेळाडूंची निवड झाली आहे. उत्तराखंडमधून चार, उत्तर प्रदेशमधून आठ, राजस्थानमधून दोन, मध्य प्रदेशमधून तीन, बिहारमधून एक, पश्चिम बंगालमधून तीन, सिक्कीममधून एक, आसाममधून एक, मणिपूरमधून दोन, झारखंडमधून एक, ओडिशामधून दोन, गुजरातमधून दोन, महाराष्ट्रातून पाच, तेलंगणातून चार, आंध्र प्रदेशमधून चार, कर्नाटकमधून सात आणि तामिळनाडूतून तेरा तसंच केरळमधून पाच जणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातून या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कोण कोण खेळाडू आहेत त्यावरही एक नजर टाकूया. तिरंदाजीत Praveen Jadhav, शूटिंगमध्ये Swapnil Kusle, ॲथलेटिक्समध्ये Avinash Sable आणि Sarvesh Kushare तर बॅडमिंटनमध्ये चिराग शेट्टीची निवड झालेली आहे. देशातले एकशे सतरा खेळाडू भारतानं या जगप्रसिद्ध स्पर्धेत धाडलेत. त्यामुळे त्यांच्या कामगिरीवर संपूर्ण देशवासियांचं लक्ष लागलंय.